लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना अर्थात PCCDA आणि आत्मिया ग्लोबल एज्युकेशन सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहर आणि जिल्ह्यातील तब्बल 200 गुणवंत शिक्षकांना Iconic Mentor in Coaching Award 2024 हा पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आला. शालिमार IMA हॉलमध्ये हा सोहळा पार पडला. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा आयोजकांच्या वतीनं सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मातोश्री कॉलेजचे संचालक शुभम दराडे, सबका नॉलेज हबचे प्राचार्य डॉक्टर सचिन हरक हे उपस्थित होते. या प्रसंगी तब्बल 200 शिक्षकांना स्मृतिचिन्ह, महावस्त्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. आत्मीयाचे संचालक रोहित गोकानी, योगेश पाटील तसेच संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी यावेळी प्रास्ताविक केले. त्याचबरोबर मान्यवर म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर सचिन हराक यांनी देखील आपली प्रतिक्रिया या प्रसंगी व्यक्त केली.
तर आज इथे आत्मीया ग्लोबल सोसायटी यांनी जो कार्यक्रम आयोजित केला, तो कार्यक्रम अतिशय चांगला पार पडला आणि त्यांनी मला बोलवलं आणि जो मान सन्मान दिला त्याच्याबद्दल खूप खूप आभार.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन हरक, सपकाळ नॉलेज हब येथे प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो. हा फारच सुंदर उपक्रम आत्मिया ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशननी सुरू केलेला आहे. नाशिकमध्ये पहिल्यांदा मेडिकल एज्युकेशनचे काउन्सिलिंग आणि गायडन्ससाठी एक मोठ्या स्तरावर आणि एक मानांकित संस्था म्हणून ते आपल्याकडे आपल्या स्वतःला प्रस्तुत केलेलं आहे. ह्या संस्थेमुळे निश्चितच नाशिककरांना आणि जे इच्छुक आहे विद्यार्थी मेडिकल शिक्षण घेण्यासाठी देशामध्ये, परदेशामध्ये, त्यांना निश्चितच लाभ होईल असा मला विश्वास आहे.
आजचा या कार्यक्रमामध्ये आलेले सर्व शिक्षक, प्रिन्सिपल आणि कोचिंग ऑनर्सचा आम्ही आत्म्या ग्लोबलतर्फे Iconic Mentor in Coaching Awards 2024 असं मानसन्मान आम्ही त्यांना दिलं आहे. आत्म्या ग्लोबल हे 30 वर्षापासून एज्युकेशन फील्डमध्ये, खास करून भारतीय MBBS guidance program as well as abroad MBBSमध्ये आम्ही मुलांना, 5000 मुलांना आजपर्यंत आम्ही हेल्प केली आहे. आमचे स्वतःचे हॉस्टेल्स, आमची स्वतःचे जेवणाची सुविधा, आम्ही मुलांना फक्त पाठवून नाही पण मुलांचं काउन्सिलिंग करून कुठला कॉलेजला कुठलं चांगलं ठिकाण, त्यांच्या ॲडमिशनपासून त्यांची येपर्यंत, लायसन्सिंग एक्झाम येपर्यंतची पूर्ण जबाबदारी आम्ही घेतात. ह्याचसोबत अफोर्डेबल फीजमध्ये BBA, MBA हे प्रोग्राम या वर्षीपासून आम्ही युरोपमध्ये सुरू केलेलं आहे. तसंच जे semi English, English, Marathi medium आणि ज्यांना इंग्लिश स्पीकिंगसाठी कॉन्फिडन्स नसतात, त्यांसाठी आम्ही अर्धा दरामध्ये सोशल एक कॉज म्हणून आम्ही इंग्लिश स्पीकिंग अकॅडमी लॉन्च केलेली आहे.
आज संपूर्ण भारतात ज्यांच्या शाखा आहेत आणि सर्व्हिस आहेत असे आत्मीया ग्लोबल एज्युकेशन सर्व्हिसेस यांच्यातर्फे आणि नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना म्हणजेच PCCDA यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहर आणि जिल्ह्यातील जवळपास 200 क्लासेस संचालकांना Iconic Mentor in Coaching 2024 या अवॉर्डने सर्वांना सन्मानित करण्यात आले. या सन्मानासाठी आत्मीया ग्लोबल एज्युकेशन सर्व्हिसेस यांनी आमच्या संघटनेला खूप मोठं सहकार्य केलं, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभारी आहे. आत्मीया ग्लोबल एज्युकेशन सर्व्हिसेस ही संपूर्ण भारतामध्ये MBBS, त्यानंतर इतर मेडिकलचे प्रवेश, त्याबरोबरच BBA, MBA यांचे ॲब्रॉड आणि देशांतर्गत सर्व्हिस प्रोव्हाइड करते.
याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्व ज्या समस्या असतात त्या दूर करण्यासाठी ती विद्यार्थ्यांना मदत करते. या सर्व्हिसेसमध्ये अनेक विद्यार्थ्यांना थोड्याशा मार्कांवरून ज्यांना वैद्यकीय शिक्षण त्या ठिकाणी मिळत नाही, अशा विद्यार्थ्यांना ज्यांना शिकण्याची इच्छा असते अशांसाठी ही संस्था अत्यंत चांगलं कार्य करते. आणि आज आमच्या संघटनेच्या सर्व सदस्यांना या ग्रुपतर्फे सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
यावेळी आत्मीयाचे अनिश कुलकर्णी, दीपा ठाकूर, दीपा जोशी, मानसी मकवाना, समिधा कोरगावकर, स्पीकवेल इंग्लिश अकॅडमीचे महेश जोशी, शिवाजीराव कांडेकर, प्रकाश डोशी, रवींद्र पाटील, विवेक मुकुंद रनाळकर, अशोक देशपांडे, विद्या राकडे, पवन जोशी, सुनील सोळंकी, वाल्मिक सानप, कैलास खताळे, किशोर सपकाळे यांसह इतर मान्यवरांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर यावेळी नाशिक शहरातील तसेच संपूर्ण जिल्ह्याभरातील कोचिंग क्लासेसचे अनेक संचालक यांची देखील खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.